पत्रकार मनोज हासे यांच्या अज्ञात वाहनाच्या धडकेत अपघाती निधन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Rahuri factory Suryanagar येथील रहिवासी मनोज हासे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना बुधवारी रात्री 12च्या दरम्यान राहुरी फॅक्टरी वनिमाला परिसरात नगर मनमाड महामार्ग येथे घडली. या घटनेत परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पत्रकार मनोज हासे यांचे वय वर्ष 42 वर्ष. त्यांच्याकडील मोटारसायकल क्रमांक MH 17 AR 5771 यावरून जात असताना वनिमला पुलावर अज्ञात वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन ते जागीच मृत्युमुखी पडले. यावेळी पारनेर येथील विधानसभा निवडणूक ड्युटी उरकून गणेगाव येथील घरी जात असलेले होमगार्ड चांगदेव कोबरणे व होमगार्ड सतीश कोबरणे यांनी पत्रकार मनोज हसे हे मृत अवस्थेत दिसून आले असता घटनास्थळी तातडीने रुग्णवाहिका चालक रवी देवगिरी यांना बोलवण्यात येऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. घटनास्थळी राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल प्रमोद ढोकणे, अशोक शिंदे, बाळासाहेब शेळके तसेच हॉटेल साई समाधानचे दत्तात्रय दरंदले, राजमुद्रा उद्योग समूहाचे प्रशांत मुसमाडे, पत्रकार श्रीकांत जाधव, मंगेश ढूस, निखिल गोपाळे, अक्षय गाडेकर, पत्रकार शरद पाचारणे, पप्पू कांबळे यांनी मदतकार्य केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Maharashtra Police News 24साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.